हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी Dhanashree तुमच्या सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात झाली ती म्हणजे अशी, तर रात्रीचं दूध शिल्लक होतं, सकाळी तेच तापायला ठेवलं होतं मी. त्यानंतर आधी दूध वगैरे गरम करून घेतलं. इथे करायचं होतं मला चहा. कार्तिकची बघा मध्ये मध्ये लोटपोट चालूच होती. व्हिडिओ हा कालचा शूट केलेला आहे, पण आज अपलोड करायचा होता म्हणून मी दुपारी व्हॉइस ओव्हर द्यायला घेतला होता. त्यानंतर बघा मी अर्धं दूध काढून ठेवलं होतं चहासाठी, अर्धं शिल्लक ठेवलं होतं कार्तिकला किंवा दादाला लागतं म्हणून. त्यानंतर चहा वगैरे ठेवून घेतला. माझी तब्येत जरा बरी नसल्यामुळे आपल्यामध्ये 5 ते 6 दिवस झाले व्हिडिओ काय आले नाही. मी त्यामध्ये शूट पण केले नाही, कारण माझी तब्येत बरी नव्हती. एक दिवस तर मी ॲडमिटच होते दवाखान्यामध्ये. आहोंनी नेलं होतं कारण मला खूप अशक्तपणा आला होता. त्यामुळं मग ते आजारी पडल्यामुळे मी मला काहीच शूट केलं नाही. घरातलं पण काही मी जास्त केलं नव्हतं, आरामच करत होते. त्यामुळे सध्या तरी काही शूट केलं नव्हतं. हे आत्ता कालपासून परत मी शूट करायला सुरुवात केलेली आहे. तर बघत जावा माझे व्हिडिओ आवडले तुम्हाला तर. इथे बघा कार्तिकमध्ये मध्ये लुटपुट करत होता. त्यानंतर मी घर वगैरे झाडून घेतलं. आज बरीचशी कामं पण बाकी होती. कसं असतं ना, आजारी पडलं ना, घरातली लेडीज जर आजारी पडली तर मिस्टरांचं मुलांचं खूप हाल होतं. हाल म्हणजे कसं की त्यांना काही बनवता पण येत नाही, काय नाही. मग आपण असलं तर बनवून देतो, सगळं करतो. तर नाही मिस्टरांना नाही एवढं जमत, तरी ते जेवढी घेता येईल तेवढी माझी काळजी घेतात. अक्षरशः घरी पण थांबले होते काम सोडून, मला दुखत होतं त्यावेळेस. तर आत्ता कुठे जरा बरं वाटतंय, दुखण्यातनं उठली आहे. तुम्हाला आवाजावरनं पण समजतच असेल. त्यामुळं मी काय केलं होतं, शूट पण काहीच केलं नव्हतं, झोपूनच राहायची सारखी, कारण माझं तेवढं दुखतच होतं. अचानकच अशी व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, आजारी पडले होते. माझं मलाच कळलं नाही मी कशी आजारी पडले. पण मी आजारी पडले तर माझ्या पिल्लांचं पण जरा हालच झालं थोडंसं. म्हणजे कसं की सारखं मम्मा मम्मा करत होते, माझं लक्षच लागत नव्हतं कशात, त्यामुळं असो. तर इथे बघा मी चपाती वगैरे करून घेतलं. तर सकाळी भाजी चपाती करून घेतली होती. आहोंनी सकाळी भाजीपाला आणला होता, त्यामध्ये द्राक्ष पण आणली होती. कार्तिकला द्राक्ष खायची होती, आहोंना पण डबा द्यायचा होता, म्हणून त्यांचा डबा आधी भरून घेतला. स्वयंपाक केला आधी, घर वगैरे झाडून घेतलं. अजून बरे बाकीची कामं पण शिल्लक होती. तर इथे बघा यांचा डबा वगैरे भरून घेतला. कार्तिकला द्राक्ष धुवून दिली खायला, दादाला आणि कार्तिकला खायची होती. दादाला कसं कळतं ना त्याचा तो धुवून घेतो खायला, कार्तिकला मी दिली होती धुवून. त्यानंतर यांचा डबा भरून घेतला. दादूला पण शाळेत सोडवायचं होतं, त्याचा पण डबा भरून घेतला लगेच ह्यांच्यासोबतच. दादूची पण मध्ये 2-3 दिवस शाळा बुडालीच होती माझ्यामुळं. त्याला मी काय पाठवलं नव्हतं, कारण मी पण दवाखान्यात होते, त्यामुळं आहो माझ्यापाशीच होते. मग दादाला शाळेत सोडवणार कोण, आणणार कोण, म्हणून त्याला काय आम्ही शाळेत पाठवलंच नव्हता. त्यानंतर बघा इथे मग आहोंचं दिलं उरकून, डबा वगैरे ते घेऊन गेले. त्यानंतर मी काय करत असते, एक्स्ट्राचा रवा असतो ना आपला, भाजून ठेवत असते की कधी काय बनवायचं असेल तर पटकन आपण बनवू शकतो. म्हणून मी काय करते, रवा आधी थोडासा असा भाजून एका डब्यामध्ये मी भरून ठेवत असते शिल्लक.
तर ते बघा, मला चादर वगैरे पण बदलायची होती. चादर बदलून घेतली, बेडशीट दुसरी नवीन चादर टाकून घेतली. मी काय करते, 3 ते 4 दिवसांनी बेडशीट बदलत असते, कारण कार्तिकला आपण म्हटलं ना खाली जेवायला बसतो, काय खाली बसत नाही, तो बेडवरतीच एका साईडला बसत असतो. आणि लहान मुलं असले ना कसं असतं, पूर्ण सांड नाही का, इकडे सांड तिकडे सांड, भाजी वगैरे सांडली का ते चादर ते तेलकट डाग वगैरे लागतात. त्याला मी सांगत असते खाली बस, पण तो काय ऐकत नसतो. तर मी 2-3 दिवसांनी मिळून चादर धुवत असते. तिथे बघा चादर वगैरे नवीन टाकून घेतली दुसरी, रगाच्या पण घड्या घालून घेतल्या, रग पण टाकून घेतल्या. बघा कसं जाऊन लगेच झोपलं होता. मी जर आजारी पडले ना, आमचं घर पूर्ण शांतच होऊन जातं. कारण कसं असतं ना, नाही मुलांना पण नाही लक्ष लागत सारखं मम्मा मम्मा, त्यांना पण नाही. मला मी जर आजारी पडले ना, त्यांचं पण कशातच लक्ष लागत नाही. ते कुठं कामाला पण जात नाही, कंपनीत नाही, कुठेच जात नाही, घरीच असतात माझ्यापाशी जर मी आजारी पडले तर. तर इथे बघा चादर वगैरे सगळं टाकून घेतलं. तर भांडी पण घासायची बाकी होती, रवा वगैरे भाजून ठेवला होता, गॅस बंद केला होता. त्यानंतर भांडी पण लगेच घासून घेतली. म्हटलं पटापटा सगळं काम उरकावं आणि दुपारचा थोडा वेळ आराम करावा, कारण कसं असतं ना, एकदम पण सगळं करायला गेले तर परत मी आजारी पडन. काय माहिती, पण मला असा विटनेसच आला होता. तर मला असा अचानकच एकाएकीच त्रास झाला होता. तर डॉक्टर म्हटलं होते काय जास्त काय लोड घेऊ नका कसला कामाचं वगैरे जास्त, जसं होईल तसं हळूहळू. मी पण तेच म्हणले, आहो पण तेच म्हटले, जेवढं होईल तेवढं एक एक काम थांबून कर, एकदम काय सगळं काय करू नको. म्हणून आपलं थांबत थांबत एक एक काम करत होते. थोडासा आराम थोडंसं काम, थोडासा आराम थोडंसं काम. तर आता भांडे वगैरे घासून घेतले. त्यानंतर थोडंसं काम पण होतं बाकी, म्हणजे काय आपलं फरशी वगैरे पुसायची होती. तर म्हटलं 4-5 वाजता पुसता येईल, 4-5 वाजता पुसता येईल म्हटलं. हळूहळू आपलं थोडंसं आराम करत करतच काम केलेलं बरं, कारण कसं ना एकदम पण काम करायला गेलं तर परत पण आजारी पडन. त्यामुळं स्वतःची काळजी स्वतःच थोडी थोडी घेतली पाहिजे, कारण आवडलं तरी आपण किती वेळ आपल्यापाशी बसून ठेवणार नाही का, त्यांना पण त्यांचं काम असतं. आणि मला काही कुठं जॉबला पण जाता येत नाही, मुलं लहान असल्यामुळं मला तशी परमिशन पण नाही त्यांच्याकडून. ते म्हणतात तू घरात बसून तुला काय करता येईल ते तू कर. त्यामुळं आपलं काहीतरी नवीन सुरू केलं आहे, ते तुम्ही असं छान छान सपोर्ट करा. तुम्ही जर व्हिडिओला छान सपोर्ट केला तर मला पण अजून छान वाटेल बनवायला. तर मी तरी तुम्हाला मी मस्त सांगते की मी व्हिडिओ रोज प्रयत्न करेन टाकायचा, निदान एक तरी ब्लॉग नाही का, आज किंवा उद्या. पण मला काय झालं काय माहिती, मध्ये आधी मी आजारी पडले ना, ते पण नाही होते पॉसिबल, कारण शूटच करत नाही तर मी टाकणार काय, असं आहे ना. दवाखान्यात असल्यामुळे तिथं पण काही शूट केलं नाही, तिथं पण पेशंट वगैरे, आणि माझा जीव मला जड झाला होता. त्यात मुलं वैताग देत होती, आहो पण माझ्यापाशीच होते. त्यामुळं मी म्हणजे काय ना, शक्यतो तुम्हाला सांगते 5 ते 6 दिवस मी काही शूट केलं नव्हतं. हे आपलं कालपासूनचं शूट आहे, कालचं मी टाकलं आहे तुम्हाला दाखवायला, पण कालपासून तरी मी मग शूट करायला लागले घरी, म्हणजे व्यवस्थित जरा बरं वाटते म्हणून.
नाही तर दवाखान्यातनं आल्यावरती पण 2-3 दिवस मी झोपूनच होते, आरामच चालू होता माझा. कारण मी शूट म्हणजे मोबाईलमध्ये लक्षच नव्हतं माझं काय, त्यामुळं म्हटलं नको, जरी शूट केलं तरी परत ते कधी एडिटिंग करणार, मी कधी टाकणार ना. त्याच्यापेक्षा म्हटलं थोडा आरामच करू, एकदम बरं व्यवस्थित चांगलं वाटलं की मग परत आपली रुटीन सुरू, आपली डेली व्लॉग्सची, आपल्या ह्याच्यावरती यूट्यूबवरती, इन्स्टावरती. इन्स्टावरती माझी छान छान रील्स पण मी बनवत असते. ते सुद्धा जवळजवळ 5 ते 6 दिवस मी बनवलं नाही, आजारी होते, त्यामुळे सेम मी मोबाईलमध्ये लक्षच दिलं नव्हतं जास्त. तिकडे पण माझे फॉलोवर्स म्हणजे प्रोफाईल डॅशबोर्डमध्ये पण कमी दिसायला लागला मला आकडा, कारण पहिला जास्त होता. कारण कसं ना, रील्स टाकलंच नाही तर थोडेसे व्ह्यू पण त्याचे व्ह्यूवर्स कमी होतात. फॉलोवर्स नाही झाले कमी, पण असं त्याच्यामध्ये आकड्यामध्ये तर मला कमीच वाटतं ते. तर असं होतं, जर आपण नाही टाकलं ना, 2-3 दिवस जरी लक्ष नाही ना दिलं मोबाईलमध्ये तर असं होतं. <laughs> मला हे आत्ता कळायला लागलं आहे. तर इथे बघा भांडे वगैरे घासली, आराम केला दुपारी, नंतर उठले, फरशी वगैरे पुसून घेतले, दुकानामध्ये गेले होते. तर तुम्हाला मी आता इथे व्हिडिओमध्ये काय दाखवते तर तुम्ही बघा. मसाला आणायला गेले होते, मसाला संपला होता. अहो म्हटलं होतं मी आणतो, पण म्हटलं नाही मीच जाते, घेऊन आले. मग येते तर मला हा पीस खूप आवडला होता एका दुकानामध्ये, ब्लाऊज पीस काळा कलरचा, कशावर पण मॅच होतो ना, त्याच्यामध्ये गोल्डन पण कलर होता, मस्त वाटत होता आणि मला पाहिजे तसा भेटला म्हणून मी घेऊन आले. तर हा पीस मी 130ला का काहीतरी घेतला होता त्यांच्याकडून, हां 130लाच घेतला. मला खूप आवडला होता, कारण काळा कसं पैठणी साडीवरती पण खूप छान वाटतो, त्यामुळे मला आवडला. मी सहजच गेले होते दुकानामध्ये हे घ्यायला, मला सामान घ्यायचं होतं दुसरं, आता म्हणजे किराणाच्या दुकानात गेले होते, त्याच्या शेजारीच हे दुसरं पण दुकान होतं जिथे सगळं आपलं ज्वेलरी वगैरे भेटते. म्हटलं जाऊन घेऊन यावं, काय आवडलं तर नवीन काहीतरी, म्हणून गेले होते सहजच. तर तिथं साड्या ब्लाऊज पीस पण छान छान होते, तर मला हा पीस आवडला, मी घेऊन आले. तर तोच तुम्हाला मी दाखवत होते. तर कसं ना, मग एवढंसं जरी काय आणलं ना मला खूप आनंद होत असतो. बारीक सारीक हा ब्लाऊज बघा मी स्वतः स्टिच केलेला आहे, म्हणजे आधी शिवलेला आहे 5-6 दिवसाच्या आजारी पडायच्या आधीच, पण मी त्याला हुक वगैरे काय लावले नव्हते, तर ते लावून घेतले. त्यानंतर मी म्हणलं व्हिडिओचं शूट करतेच आहे, त्याच्यामध्ये मी ब्लाऊज असं आपलं ट्राय पण करत होते. म्हटलं दाखव तुम्हाला, मी शिवला होता. माझे ब्लाऊज मी स्वतःच घरी शिवते, डेली यूजचे जे असतात आपल्या सिम्पल साड्यांवरचे किंवा म्हणजे नाही का जे मला येतील ते मी शिवते. आणि एकदम भारीतले जर असले ब्लाऊज पैठणी साडीवरचे किंवा दुसरे कोणते एकदम भारीतले, ते मी बाहेर टाकत असते. तर आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या डेली व्लॉग्समधला. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. तर पुन्हा भेटू उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Bye bye.